नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे, कमाई.
कमाई.
आपण नोकरी करतो, व्यवसाय करतो, पैसे मिळवतो, पण ह्या सगळ्यातून जी कमाई होते ना, तिचा नेमका अर्थ काय आहे?
हो.
ती फक्त आपल्या गरजांसाठी असते की त्यामागे काहीतरी वेगळा, म्हणजे खोल विचार आहे?
हा प्रश्न आहे ना, वरवर साधा वाटला तरी खूप महत्वाचा आहे खरंच.
हो.
कारण कमावणं ही गोष्ट आपल्या आयुष्याचा कितीतरी मोठा भाग व्यापते, पण त्यामागे काहीतरी मोठा उद्देश असू शकतो का, ह्याचा विचार आपण खरं तर फार कमी वेळा करतो.
बरोबर, अगदी बरोबर. आणि याच विचाराला एक वेगळी दिशा देणारा एक लेख माझ्या वाचनात आला नुकताच.
अच्छा.
Vidyavachaspati Vidyanand यांचा लेख आहे, कमाईचा खरा विचार. आज आपण म्हटलं याच लेखातल्या विचारांचा जरा मागोवा घेऊया.
अरे वा! हो, हा लेख खरंच कमाईकडे बघण्याचा आपला जो एक ठरलेला दृष्टिकोन असतो ना, तो बाजूला ठेवून अधिक व्यापक आणि थोडासा, काय म्हणतात त्याला, आध्यात्मिक पैलू उलगडून दाखवतो.
हां. आध्यात्मिक म्हणजे?
म्हणजे केवळ पैसे मिळवणं आणि खर्च करणं याच्या पलीकडे जाऊन त्या देण्याघेण्याच्या प्रक्रियेचा अर्थ काय असू शकतो हे समजायला मदत करतो.
छान. तर मग आज आपलं उद्दिष्ट हेच आहे की या लेखाच्या आधारावर पैसा, कमाई आणि ह्या सगळ्या व्यवहारांमागे जो काही विचार दडलेला आहे तो समजून घेणं. आपण आयुष्यभर कष्ट करतो, जे काही मिळवतो त्याचा शेवटचा उपयोग काय असतो? ते खरंच फक्त आपल्यापुरतं राहतं?
की त्याचा प्रवाह अजून कुठेतरी पोहोचतो.
हो, बरोबर. चला, याचाच शोध घेऊया आज.
नक्कीच. आणि सुरुवातच लेखात ह्या निरीक्षणाने होते की माणूस आयुष्यभर वेगवेगळ्या मार्गाने कमाई करत असतो.
हां, म्हणजे कधी श्रमातून, कधी ज्ञानाने.
हो, कधी कौशल्याने. पण गंमत अशी आहे की ही कमाई तो कधीच, म्हणजे 100% फक्त स्वतःसाठी वापरत नाही.
अच्छा.
नकळतपणे का होईना ती इतरांपर्यंत पोहोचत असते, इतरांना दिली जात असते, अर्पण होत असते.
हे ऐकायला थोडं वेगळं वाटतंय. म्हणजे आपण कमावतो पण वापरतो इतरांसाठी, हे कसं काय? काही उदाहरणं देता येतील का याची?
नक्कीच. सगळ्यात पहिलं आणि अगदी जवळचं उदाहरण म्हणजे आपलं कुटुंब.
बरोबर.
आपण मुलांच्या शिक्षणावर खर्च करतो की नाही? त्यांच्या चांगल्या भविष्यासाठी गुंतवणूक करतो.
हो, करतो.
घरातल्यांच्या आरोग्याची काळजी घेतो, त्यांच्या सुखसोयींसाठी खर्च करतो. हा सगळा खर्च काय आहे? आपल्या कमाईचाच भाग आहे ना, जो आपण कुटुंबाला देतो.
हो, हे तर अगदी स्वाभाविक आहे. खरंय. पण हे झालं कुटुंबापुरतं. ह्याच्या पलीकडे पण काही आहे का?
अर्थातच आहे. कुटुंबाच्या बाहेर आपलं एक सामाजिक वर्तुळ असतं की नाही? आपण समाजाचा भाग म्हणून अनेक जबाबदाऱ्या पार पाडतो. आता आपण सरकारला कर भरतो.
हो, टॅक्स.
तो कशासाठी? तो शेवटी समाजाच्याच कामासाठी, म्हणजे रस्ते, वीज, पाणी, सार्वजनिक सेवा यासाठीच वापरला जातो.
म्हणजे आपल्या कमाईचा एक हिस्सा नकळत समाजाकडे जातोच.
अगदी. आणि काही जण तर जाणीवपूर्वक देणग्या देतात, सामाजिक कामात मदत करतात. हे सुद्धा आपल्या कमाईतून इतरांसाठी केलेलं अर्पणच झालं.
आणि आपल्या रोजच्या व्यवहारांचं काय? म्हणजे आपण दुकानातून वस्तू घेतो, प्रवास करतो, भाजीपाला आणतो.
हो, ह्या प्रत्येक वेळी आपण समोरच्या व्यक्तीला, मग तो दुकानदार असो, शेतकरी असो, रिक्षावाला असो किंवा एखादा कामगार, त्याच्या वस्तू किंवा सेवेचा मोबदला देत असतो. म्हणजे आपली कमाई सतत इतरांपर्यंत पोचत असते, बरोबर?
बरोबर. म्हणजे ती एका जागी थांबतच नाहीये.
अगदी तसंच. या व्यवहारांमधून आपली कमाई एका मोठ्या साखळीचा भाग बनते. ती एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे अशी फिरत राहते. आणि इतकंच नाही, अनेकदा लोक काय करतात, आपली आयुष्यभराची कमाई, मालमत्ता ती पुढच्या पिढीसाठी मागे ठेवतात.
हो.
म्हणजे त्यांच्या पश्चातही त्यांची कमाई इतरांच्या उपयोगी पडत राहते. तर ह्या सगळ्या उदाहरणांवरून लेखातला जो मुख्य मुद्दा आहे तो स्पष्ट होतो.
काय आहे तो मुद्दा?
की आपली कमाई कधीच एका व्यक्तीपुरती बंदिस्त नसते. ती एका मोठ्या सामाजिक आणि कौटुंबिक जाळ्यात सतत फिरत राहते, प्रवाहित होत राहते.
म्हणजे आपण स्वतःसाठी कमावतो असं जरी आपल्याला वाटत असलं तरी नकळतपणे ती एका मोठ्या चक्राचा भाग बनते. हे झालं व्यवहाराचं, म्हणजे दिसणारं विश्लेषण.
हो.
पण तुम्ही म्हणालात की यात काहीसा आध्यात्मिक पैलू पण आहे. तो काय आहे नेमका?
इथेच हा विचार अजून जरा खोल जातो. लेखानुसार पैसा किंवा संपत्ती ही केवळ साठवण्यासाठी नाहीये.
अच्छा, मग कशासाठी?
ती प्रवाही ठेवण्यासाठी आहे. हा विचार तसा अनेक जुन्या परंपरांमध्ये आणि आपल्या आध्यात्मिक विचारांमध्ये पण आढळतो. पैसा जर एकाच जागी थांबला तर तो एका अर्थाने निष्क्रिय होतो. पण तो जर सतत चांगल्या कामांसाठी वापरला गेला तर तो अजून चांगल्या गोष्टींना चालना देतो.
ह्याचा काही सोपं उदाहरण आहे का लेखात?
हो, एक खूप सुंदर उपमा वापरली आहे नदीची.
नदीची?
हो. आता बघा, साठलेलं पाणी कसं डबकं बनतं आणि काही काळानं ते खराबही होतं.
बरोबर.
पण वाहती नदी ती कितीतरी लोकांची तहान भागवते, शेती फुलवते, जीवन देते, नाही का?
हो, अगदी.
तसंच काहीसं पैशाचं किंवा कमाईचं आहे असं लेख म्हणतो. ती जर फक्त स्वतःपुरती साठवून ठेवली तर ते एका मर्यादित वर्तुळात अडकून पडते. पण ती जर समाजात फिरती राहिली, योग्य ठिकाणी वापरली गेली, तर ती अनेकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकते.
ही नदीची उपमा खरंच विचार करायला लावणारी आहे. म्हणजे असं म्हणायचंय का की आपली कमाई ही फक्त आपली वैयक्तिक मालमत्ता नाहीये, तर ती समाजाच्या कल्याणासाठी वाहणारा एक प्रवाह आहे?
हो, तसा दृष्टिकोन लेख मांडतो. आपण जे कमवतो त्याआधी आपल्या गरजा भागवतं हे खरंय, पण त्यानंतरही ते थांबत नाही.
थांबत नाही?
नाही, ते नात्यांमधून, व्यवहारांमधून, सामाजिक जबाबदाऱ्यांमधून सतत पुढे सरकतच राहतं.
या प्रवाहीपणातच त्याची खरी ताकद आहे.
अच्छा.
आणि याच दृष्टिकोनातून पाहिलं तर श्रीमंतीचा किंवा संपन्नतेचा खरा आनंद हा फक्त संपत्ती जमा करण्यात नाहीये.
मग कशात आहे?
ती इतरांच्या उपयोगी पडेल अशा प्रकारे वापरण्यात, वाटण्यात आहे.
पण मग इथे एक प्रश्न येतो मनात.
विचारा ना.
आपण अनेकदा पाहतो की काही लोक प्रचंड संपत्ती जमा करतात, पण त्यांना समाधान मिळत नाही असं वाटतं.
लेखात ह्याबद्दल काही म्हटलं आहे का? म्हणजे सर्व काही फक्त माझ्यासाठी ही जी वृत्ती असते ती का चुकीची ठरते?
बरोबर मुद्दा मांडत. लेखात ह्यावर स्पष्ट मत मांडलं आहे की सर्वस्व स्वतःसाठी ही जी कल्पना आहे ती मुळातच अपूर्ण आहे.
अपूर्ण?
हो, कारण फक्त स्वतःच्या उपभोगासाठी किंवा स्वार्थासाठी साठवलेला पैसा कधीच, काय म्हणतात त्याला, चिरंतन समाधान देऊ शकत नाही.
पण असं का?
याचं कारण कदाचित आपल्या मानवी अस्तित्वाच्या मूळ उद्देशाशी जोडलेलं आहे असं लेखात सूचित केलं आहे.
मानवी अस्तित्वाचा मूळ उद्देश काय म्हटलं त्याबद्दल लेखात?
लेखानुसार आपल्या जीवनाचा एक व्यापक उद्देश असतो, तो म्हणजे फक्त स्वतःपुरतं जगण्याच्या पलीकडे जाणं.
म्हणजे इतरांची सेवा करणं, समाजाच्या प्रगतीमध्ये आपला छोटासा का होईना वाटा उचलणं आणि शक्य झालं तर मानवतेसाठी काहीतरी चांगलं योगदान देणं.
बापरे, हा उद्देश तर खूप मोठा वाटतोय.
हो, वाटू शकतो. पण गंमत म्हणजे हा उद्देश आपल्या रोजच्या कमाई आणि खर्चाच्या सवयींशी जोडलेला आहे.
म्हणजे आपण कसे कमवतो आणि कसे खर्च करतो यातून हा एवढा मोठा उद्देश साधला जाऊ शकतो, हे थोडं कसं काय? म्हणजे व्यवहार आणि हा एवढा उदात्त विचार याचा मेळ कसा घालायचा?
यातच तर खरी कसोटी आहे. बघा, आपण कष्ट करून प्रामाणिकपणे कमवतो हे तर व्यावहारिक सत्य आहेच आणि ते गरजेचं पण आहे.
हो, ते तर आहेच.
स्वतःच्या आणि कुटुंबाच्या गरजा पूर्ण करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहेच. पण लेखाचा विचार असा आहे की ह्या गरजा पूर्ण झाल्यावर किंवा त्या पूर्ण करत असताना सुद्धा आपल्या कमाईतला काही अंश, अगदी थोडा का होईना, जर आपण जाणीवपूर्वक इतरांच्या भल्यासाठी वापरला, कमाईला एक वेगळाच अर्थ मिळतो.
जाणीवपूर्वक.
ती अधिक पवित्र म्हणा किंवा समाधान देणारी बनते. हाच व्यवहार आणि अध्यात्म यांचा समतोल साधण्याचा प्रयत्न आहे.
म्हणजे नुसतं कमावणं महत्वाचं नाही, तर कमावलेल्या पैशाचा वापर कसा करतो याला जास्त महत्त्व आहे.
अगदी.
लेखात भगवद्गीतेचाही संदर्भ येतो असं वाटतं, मी वाचल्यासारखं वाटलं.
हो, येतो. आणि तो संदर्भ ह्या विचाराला अजून बळ देतो. लेखात भगवद्गीतेतील एका महत्वाच्या श्लोकाचा उल्लेख आहे.
कोणता?
यज्ञार्थात कर्मणोन्यत्र लोकोयम कर्मबंधनः. हा अध्याय 3 श्लोक 9 आहे.
अच्छा, त्याचा अर्थ काय?
त्याचा भावार्थ असा की जे कर्म यज्ञार्थ म्हणजे केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, तर एका मोठ्या हेतूसाठी निस्वार्थ भावनेने इतरांच्या कल्याणासाठी केलं जातं.
तेच कर्म माणसाला कर्माच्या बंधनातून मुक्त करतं. याउलट जे कर्म फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, फळाची अपेक्षा ठेवून केलं जातं, ते माणसाला अधिक बांधून ठेवतं.
अच्छा, म्हणजे कमाई करणं हे एक कर्म झालं.
बरोबर.
ते जर फक्त मी आणि माझं ह्यापुरतं ठेवलं तर ते आपल्याला एका चक्रात अडकवतं. पण जर त्या कमाईचा उपयोग इतरांच्या हितासाठी, मोठ्या उद्देशासाठी केला,
तर तेच कर्म आपल्याला समाधान आणि एक प्रकारची मोकळीक देऊ शकतं.
हा विचार खरंच खूप वेगळा आहे आणि महत्वाचा आहे.
अगदी. आणि हाच ह्या लेखाचा मुख्य विचार आहे असं मला वाटतं. आपली कमाई कधीच फक्त आपल्यापुरती नसते. ती नकळतपणे का होईना पण नेहमी कोणाला तरी गरजेची असते, कोणाच्या तरी उपयोगी पडत असते, कुठेतरी ती पोहोचत असतेच. हा तिचा नैसर्गिक स्वभाव आहे.
तर मग ह्या सगळ्या ह्या चर्चेतून, ह्या लेखातल्या विचारांमधून आपण काय शिकवण घ्यायची? म्हणजे कमावताना आणि खर्च करताना नेमकं काय लक्षात ठेवायला हवं?
लेखाचा जो अंतिम संदेश आहे ना, तो खूप स्पष्ट आणि सकारात्मक आहे.
काय आहे तो?
पण इतरांना देण्यासाठी आपला हात पुढे केला तर आपल्या जीवनाला खरी समृद्धी येते. पैसा मिळवणं महत्वाचं आहेच, पण त्या मिळवण्याचा खरा आनंद आणि खोल समाधान हे देण्यात आहे, वाटण्यात आहे.
देण्यामध्ये आनंद आहे.
हो. हा दृष्टिकोन जर आपण स्वीकारला तर केवळ आपली आर्थिक स्थितीच नाही, तर आपलं मानसिक आणि भावनिक समाधानही वाढू शकतं. कमावण्याला आणि पर्यायाने आपल्या जगण्याला एक उदात्त आणि अर्थपूर्ण दिशा मिळते.
खरंच हा विचार खूप प्रेरणा देणारा आहे. फक्त पैशाच्या आकड्यांच्या पलीकडे जाऊन कमाईकडे बघायला शिकवतो. चला, आपण या चर्चेतले मुख्य मुद्दे पुन्हा एकदा थोडक्यात बघूया का?
हो, नक्कीच. आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या कमाईचा खरा विचार या लेखाच्या आधारावर बोललो आणि पाहिलं की कमाईचा खरा अर्थ केवळ पैसा साठवण्यात नाहीये, तर तो एका प्रवाहासारखा इतरांपर्यंत पोहोचवण्यात आहे.
मग ते आपलं कुटुंब असो, समाज असो किंवा इतर गरजवंत असोत.
अगदी.
आपण हे पण पाहिलं की आपली कमाई कळत नकळतपणे एका मोठ्या सामाजिक आणि कौटुंबिक देवाणघेवाणीचा भाग असते. ती मुलांच्या शिक्षणापासून ते रोजच्या किराण्यापर्यंत,
करांपासून ते देणग्यांपर्यंत अनेक मार्गांनी इतरांपर्यंत पोहोचतेच. ती कधीच फक्त आपली नसते.
बरोबर.
त्यानंतर आपण कमाईच्या आध्यात्मिक पैलूंवर बोललो. पैसा किंवा संपत्ती ही नदीच्या प्रवाहासारखी आहे.
ती वाहती राहिली तरच तिचं महत्व आहे.
हो, साठवून ठेवली तर ती तिचं खरं सत्व गमावते. खरा आनंद हा संपत्ती जमा करण्यात नाही, तर ती योग्य प्रकारे वाटण्यात आहे. सर्वस्व स्वतःसाठी ही वृत्ती समाधान देत नाही.
आपण हे समजून घेतलं की जीवनाचा एक व्यापक उद्देश असतो, इतरांची सेवा, समाजासाठी योगदान.
आणि आपली कमाई आणि खर्च करण्याची पद्धत ह्या उद्देशाशी जोडली तर जगण्याला अधिक अर्थ प्राप्त होतो.
हितासाठी केलेलं कर्मच आपल्याला समाधान आणि मुक्ती देऊ शकतं.
अगदी. आणि सर्वात महत्वाचा निष्कर्ष हाच की आपली कमाई ही नेहमी कोणाला तरी उपयोगी पडत असते.
त्यामुळे आपण जे मिळवतो त्यातून जाणीवपूर्वक इतरांना देण्यातूनच आपलं जीवन खऱ्या अर्थाने समृद्ध होतं. देण्यामध्येच मिळवण्याचा खरा आनंद आहे, हे या लेखाचं सार आहे.
थोडक्यात सांगायचं तर हा लेख आपल्याला कमाईकडे आणि पर्यायाने जीवनाकडे बघण्याचा एक जास्त व्यापक, जास्त उदार आणि जास्त अर्थपूर्ण दृष्टिकोन देतो.
अगदी बरोबर. आणि हा फक्त एक तात्विक विचार नाहीये, तर आपल्या रोजच्या आयुष्यात पण आपण अंमलात आणू शकतो.
हो ना.
असा दृष्टिकोन ठेवला तर कदाचित आपला पैशासोबतचं, कामासोबतचं आणि एकूणच आयुष्यासोबतचं नातं जास्त सकारात्मक होऊ शकतं.
निश्चितच. आणि ह्या सगळ्या विचारांच्या पार्श्वभूमीवर ऐकणाऱ्यांसाठी एक प्रश्न मनात येतोय माझ्या.
कोणता प्रश्न?
लेखात म्हटल्याप्रमाणे जर आपली कमाई ही एक नदीसारखी नकळतपणे इतरांच्या कल्याणासाठी वाहत असते, तर त्या प्रवाहाची दिशा आणि वेग ठरवण्यात आपला जास्त जाणीवपूर्वक आणि सक्रिय सहभाग कसा असू शकतो?
वाह, छान प्रश्न आहे.
म्हणजे हा प्रवाह तर आहेच, तो नैसर्गिक आहे, पण त्याला अधिक योग्य दिशेने, अधिक प्रभावीपणे कसं वळवता येईल यावर विचार करायला हवा, नाही का?
हो, खरंच हा खूप महत्वाचा आणि विचार करण्यासारखा मुद्दा आहे. नकळतपणे होणारा प्रवाह आणि जाणीवपूर्वक निवडलेली दिशा यात फरक आहे.
बरोबर.
आपला सहभाग त्या प्रवाहाची गुणवत्ता आणि त्याचा परिणाम नक्कीच वाढवू शकतो. हा विचार ऐकणाऱ्यांनी नक्कीच पुढे घेऊन जावा.